Hi guys, welcome to my channel Bhatkanti with Rakesh Bhoir. आणि मित्रांनो, आज आपले सवंगडी आहेत सूरज आणि चंदन, चंदन शेठ.
चंदन. चंदन शेठ. शेठ नको रे.
<laughs> सो गाईज, आज आपण जाणार आहोत एका अ, निसर्गरम्य परिसरात, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात जाणार आहोत. खूप छान लोकेशन आहे, मला एक्झॅक्ट माहिती नाही आहे. सूरजने अजून ते सस्पेंड ठेवलेलं आहे. सो हे बघा, मागून पण आपल्याला हात करतायत. हे पण आपले व्ह्युअर्स आहेत, आजपासून
हे आपल्या चॅनलचे प्रेक्षक आहेत.
प्रेक्षक आहेत.
असे एक एक प्रेक्षक वाढणार आहेत पुढे जाऊन, तर बघत राहा आपला चॅनल, खूप मजा येणार आहे.
वाढत गेले पाहिजे. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
फॉलो करत राहा.
आज खूप धमाल करणार आहोत, एन्जॉय करणार आहोत. एक छोटासा गेट टुगेदर, एक छोटीशी पार्टी आहे सूरजच्या रिक्वेस्टवर, कारण तो बऱ्याच दिवस सांगत होता की आमच्याबरोबर एक दिवशी चल म्हणून. सो एन्जॉय करूया, तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सो गाईज, आता आपण आलो आहोत इथे मटणाच्या दुकानावर. इथे आपण मुंडी क्लीन करायला दिलेली आहे बकऱ्याची आणि ही देखील एक रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल बहुतेक माझ्या या ब्लॉगमध्ये. चला, मी तुम्हाला मुंडी दाखवतो कशी क्लीन केलेली आहे. सूरज, झाली का आपली मुंडी?
नाही, चालू आहे.
कशाची मुंडी आहे?
बकऱ्याची.
बकऱ्याची आहे. <laughs>
भेटा कुठे आहे?
बकऱ्याची मुंडी आहे, त्याच्याबरोबर भेजा फ्री आहे. मुंडीच्या बरोबर भेजा फ्री आहे आपल्याला.
हाँ, मोटी बोला ना तुला, मोठा कापना एक भेजा मार दे.
मी अरे कापा.
तो दूसरे को गाड़ेंगे ना, भाव से मालूम समझ रहे.
सो फ्रेंड्स, आता आपण आलो इथे मुंडी भाजायला. मुंडी व्यवस्थित भाजून घेऊ. हे बघा, आपण आहोत सध्या कोपरा गावाच्या शेजारी, तलोजा साईडला जाण्याचा जो रस्ता आहे तिकडे. हे बघा, इकडे पुढे कोपरा गाव आहे हा आणि त्याच्या एक्झॅक्टली शेजारी आपण इथे आलोय मुंडी भाजण्यासाठी. बघून घ्या सर्व प्रोसेस, जेणेकरून तुम्हाला जर कधी बनवायची झाली तर तुम्हाला आयडिया येईल की कशी बनवतात मुंडी. टोटल आगरी पद्धतीची आपण मुंडी बनवणार आहोत, खूप टेस्टी. काय जी आहे आपली मुंडी, आपली नाही आहे, बकऱ्याची आहे. बघून घ्या.
यार दोनों खुला क्या बड़ी वाली डबल इसके लिए रखा था सिद्धि की मंडी चाले चाले कर रहा हुसैन भाई देख जाओ.
और गाइस ये देखो अपना भेजा भेजा देख लो. सो फ्रेंड्स फायनली आपण आपल्या लोकेशनवर पोचलो आहोत. तलोजा एम I D C Shirwala नदी इथे खूपच छान लोकेशन आहे बघा, एकदम निसर्गाच्या सानिध्यात, बाजूला डोंगर वगैरे आणि या साईडला मागे नदी आहे माझ्या, तिथे आपण आता जाणार आहोत. आणि हे आपली मित्रमंडळी आहेत, जरा नावं सांगा प्लीज.
मयूर, सूरज.
हाय शैलेश.
हाय मोनेश.
चला एन्जॉय करूया, तुम्ही व्हिडिओ बघून एन्जॉय करा, आम्ही इथे नदीमध्ये एन्जॉय करतो. सो फ्रेंड्स फायनली आपण नदीवर पोचलो आहोत. बघा इथे आम्ही ही जागा चूज केलेली आहे, इथेच आपण बसणार आहोत आणि इथेच आपला स्वयंपाक वगैरे होणार आहे. आपण काहीतरी डिश इथे बनवणार आहोत, काहीतरी मीन्स आपण मुंडी घेऊन आलेलो आहोत आणि भरपूर काही बनवणार आहोत. सो तुम्ही व्हिडिओ कंटिन्युअसली बघत राहा आणि लोकेशन कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
किती दोन मालिंद बर्फा
बघा ही आपली मुंडी आहे बकऱ्याची, आपली नाही आहे, बकऱ्याची मुंडी आहे, पण आपण विकत घेतलेली आहे. आणि हा आपला छोटासा गॅस आहे बघा, व्यवस्थित बघून घ्या.
पोर्टेबल.
आता याला सिलेंडर लावायचं आपल्याला एका साईडनी. मूर्ती छोटी आहे पण कीर्ती महान आहे, चांगला लोड कॅप्चर करतो हा आणि व्यवस्थित बर्न पण होतो, आग पण चांगली देतो, खूप चांगला फ्लेम येतो त्याला. सो बघत राहा तुम्ही.
बघून घ्या, हा त्याचा सिलेंडर आहे आणि ही शेगडी छोटीशी, पण चांगला वेट घेते ती, काही प्रॉब्लेम नाही.
पांढरा
आपला कुकर त्याच्यावर आरामात बसेल.
चालू केले का?
सो फ्रेंड्स, आपण माचीस विसरलो होतो आणायची. आता आपण हे रिक्षावाले भाऊ आहेत, त्यांनी सांगितलं की यांच्या इथे मंदिर आहे कुठेतरी रिक्षात, इथे माचीस आहे आपल्याला भेटलेली आहे. बघा, माचीस आपल्याला भेटलेली आहे. चला, भेटलेली आहे माचीस. जाऊया आपण स्वयंपाक करायला स्टार्ट करूया. खूप प्रॉब्लेम झाला असता जर माचीस भेटली नसती आपल्याला काहीच, पण शेवटी आपल्याला माचीस भेटलेली आहे.
माझा तुला आपण बनवतो.
रेसिपी व्यवस्थित बघून घ्या. आपण अगोदर मसाला टाकलेला आहे. चंदननी स्पेशल मसाला बनवून आणलाय घरातून काहीतरी वेगळा,
तेच बी आम्ही असतो
आणि त्याचा दावा आहे का तुम्ही खाऊन बघा, नाही आवडलं तर पैसे परत.
परत.
कांदा बिंदा
मास्टर शेफ चंदन हे आपल्याला इथे स्वयंपाक करताना दिसत आहेत. सर्वात अगोदर आपण इथे बनवणार मुंडी.
मोन्या, एक प्लेट मध्ये ना का सुरत कांदा टमाटा का बाकायचा
काय ना टाकला
गाईज, तुम्ही कलर बघा, एकदम भारी कलर आलाय आणि मसाला आता तेल सोडायला लागलाय.
ए राजा येतो ना,
त्याला सिगरेट आणू तो आणील, त्याला सिगरेट
बघा कसे बुडबुडे येतात.
त्याला लागतं.
लागतो.
म्हणजे गाईज, चंदनचा दावा मला आता बरोबर वाटायला लागलाय. एकदम मस्त कलरफुल झालाय.
आणि त्या
तर गाईज, आपली मुंडी याच्यामध्ये ऍड झालेली आहे. आपण व्यवस्थितरित्या तिला धुवून घेतली होती.
हा
नदीच्या पाण्यात नाही धुतली, आपण पाणी घरून घेऊन आलोय, कन्फ्युजन करून घेऊ नका.
पक्का नको सांगायला.
हे बघा, आणि याच्याबरोबर दोन भेजा होते, एक मुंडी में दो भेजा.
याला लय थंडी लागते रे. हे भेजा नाही टाकलं नंतर ना लास्टला.
थांब ना बाई, नाही लास्टला राहू.
भेजा देखील आपण याच्यामध्येच ऍड करणार आहोत बहुतेक, कारण थिकनेस वाढेल आणि टेस्ट पण थोडी चेंज होईल.
आणि त्याच्या अख्खा या आहे. काय काय करतो काय त्याच्यात फुल पॅक.
आपण बघा भेजा ऍड करतोय, दोन भेजा ऍड केल्यात आता याच्यात. आणि शेट किती टाइम लागेल शिजायला?
पण पंधरा मिनिटात होईल.
पंधरा मिनिटात आपली डिश रेडी होईल गाईज. कुकरचं झाकण व्यवस्थित लावून घेऊया.
सो गाईज, आता आपली इथं अंड्याची तयारी चालू आहे. बघा, मीठ टाकलंय, चुटकीभर नमक. आता अंडी पण बनवून घेऊ. खावा पिवाची कडक सोय आपली एकदम. हे बघा, गॅस बघून घ्या.
असं काहीतरी बनवून मला पण दे नंतर मग.
हा आहे मोन्याचा श्रावण आहे.
Veg chilli sandwich, veg chilli sandwich.
मोन्याने काय बनवलंय बघा, काय बनवलंय? Veg paneer chilli sandwich, एक नंबर. मोन्याने खुद बनाया है न, बाजू में निकाल के रखा है.
असं मार्केटमध्ये भेटणार नाही.
किसका हाथ नहीं लगना चाहिए, बांटना नहीं चाहिए वो न मोन्या, काय बांटना नहीं चाहिए.
हा, फुल सावन, नो बाटा.
हा फ्रेंड्स, हे बघा, हे दोन मित्र परत आपल्याला जॉईन झालेले आहेत. नाव सांगा भाई जरा.
राजकुमार म्हात्रे, राजेश लुवेकर.
आणि हे आपल्यासाठी खायला घेऊन आलेले आहेत चायनीज. हे बघा, मोन्याने मोन्याच्या बाजूला केला व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये पण आपल्याला घेऊन आलेले आहेत. चिली आणि राईस घेऊन आलेले आणि नूडल्स.
तेल जास्त टाकायला पाहिजे.
काय बनवतो? अरे थोडा लाईन मारू. एवढा काय घाबरतो?
नाही नाही, बघ.
त्याचे भरले, त्यांचे भरले त्याने.
कुकर थंड करण्याची टेक्निक, डायरेक्ट नदीमध्ये कुकर टाकायचा.
गेला एक साडेचारला आला. आम्ही दोघं बसले रूम
आता खोलूनशी बघू आपली मुंडी शिजली असेल प्रॉपर. शिजले का शेट? शिजले एकदम फेन मस्त. बघा तुम्ही,
काय होतं?
ही बघा गाईज, आपली सुपर मुंडी शिजलेली आहे. आता सगळा पडला असता खालती. चला खाऊन बघू कशी झालंय. श्री मलंगगडचा शूट आपल्याला इथे भेटलेला आहे. बघा किती ऑसम शूट. एक्झॅक्टली कड्यावर एकदम टेप्यावर असं ढग जमा झालेलं आहे. एकदम मस्त असं वातावरण केलेलं आहे बघा. चला गाईज, खूप एन्जॉय केला, मस्त मजा केली.
फुल मजा बाई, जबरदस्त.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि माझे व्हिडिओ असेच शेवटपर्यंत बघत राहत जा आणि याच्या पुढे पण तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येणार आहे. सो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि असेच नवीन नवीन ठिकाण दाखवण्यात येणार आहे.
हा,
नवीन नवीन ठिकाण, नवीन लोकेशन दाखवणार आहे. सो माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आठवणीने.
नाव तर सांग भाई. सब हा, जबरदस्त,
भटकंती विथ Rakesh Bhoir विसरू नका, लक्षात ठेवा गाईज.
एक नंबर. आम्ही सर्व लक्ष ठेव भाई.
चला बाय.
सतत आम्ही अशा नवीन नवीन जागा शोधत आहोत. तर तुम्ही अशा
एकदम ऑसम लोकेशन आहे गाईज. आणि तुम्ही बघा, रस्ता पण एकदम निसर्गरम्य असा कोकणात आल्यासारखा फील आहे आणि हलका हलकासा पाऊस पण पडतोय. आणि गाडीच्या फोर व्हीलरच्या सनरूफ मधून बाहेर निघून मी हा शूट घेत आहे. खरंच या पिकनिकला आम्ही खूप धमाल केली, खूप एन्जॉय केली. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. हो, स्पीड ब्रेकर. आणि नक्की सबस्क्राईब करा, कारण याच्या पुढेही तुमच्यासाठी असे छान छान व्हिडिओज मी घेऊन येत राहीन.
नवीन नवीन ठिकाण.